मोदी साहेबांचे कपडे बघा, ते कसे कसे फिरतात ते बघा. हा विकास होता का? विशेष कुठल्या उद्योगपत्यांचा विकास होता का? मला सांगा, ज्या देशामध्ये आपल्याला लाल बहादूर शास्त्रींनी जय जवान जय किसान ही घोषणा दिली, आज त्या देशामध्ये जवान आणि किसान दोघांची काय अवस्था या लोकांनी करून ठेवलेली आहे. जवानांच्या बाबतीत जर बोलायचं झालं, आज तुमच्यामधले बरेचसे आपले सहकारी सैन्यामध्ये असतील. अग्निवीर योजना यांनी आणली. 25व्या वर्षी त्या मुलाला ते घरी बसवणार आहेत, तिथून पुढे त्याने करायचं काय? कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करायचा? शेतकऱ्यांच्या बाबतीत जर आपण बोलायचं झालं तर बिकट परिस्थिती. त्यांनी घोषणा केली, 6,000 रुपये आम्ही तुम्हाला वर्षाला देऊ. अहो, एका हातानं 6,000 द्यायचे आणि जीएसटीच्या माध्यमातून, बी बियाणाच्या किमतीच्या माध्यमातून पुन्हा ते पैसे काढून घ्यायचे. हा विकास आहे का? हा मला विचारायचं आहे मोदी साहेबांना की शेतकऱ्यांसाठीचा तुमचा हा विकास आहे का? तरुणांना त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की आमच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही 20 कोटी रोजगार देऊ. तेच मोदी साहेब आज त्यांच्या भाषणातून सांगतायत की आम्ही 80 करोड लोकांच्या घरामध्ये राशन पोहोचवतोय. आता मित्रांनो, तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला राशन 5 किलो घ्यायचं रांगेत उभं राहायचं आहे की नोकरी मिळवायच्या रांगेत उभं राहायचंय, ते तुम्ही ठरवायचं आहे. कशासाठी यांच्यावर आपण विश्वास ठेवायचा? आज इथं आपण पाहतो, एखादा तरुण जर सरकारी नोकरीसाठी फॉर्म भरायला गेला तर त्याला विचारलं जातं, हे कितपत तुम्हाला योग्य वाटतं? आज देशामध्ये राम मंदिराचा मुद्दा उपस्थित केला जातो. निश्चितपणे आम्हाला अभिमान आहे की श्रीरामाचं मंदिर उभारलं, पण मला मोदी साहेबांना हे म्हणायचं आहे की अगर आप में दम है तो काम के मुद्दे पे वोट मांगिए, राम के मुद्दे पे नहीं. जर काम केलं असेल तर कामाच्या मुद्द्यावर आपण मत मागितलं पाहिजे. एक काम आपण दाखवा जे आपण येत्या काळामध्ये इथं केलेलं आहे. आज आपल्यावर आपण एकेकाळी घोषणा देत होता, Startup India, Make in India, Skill India, तरुणांना रोजगार. आज ही सगळी मंडळी कुठे आहे? कुठे आहे स्टार्टअप इंडिया? आहे का रोजगार? आज इथं किती मुलांची पुण्याला, मुंबईला कामासाठी?